ते टीव्हीवरती ऍड येतात ना की आपके खूबसूरती का राज क्या है. मित्रांनो, तसंच दोन हजार तीन पासून ते दोन हजार वीस मध्ये माझी ट्रेडिंग करिअरमध्ये मला एवढे काही मेजर प्रॉफिट झालेले नव्हते. तुम्ही मला पहिल्यांदा बघत असाल तर माझं पहिले इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील.
शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपवर पाठवा. एक चोवीस तासाचा वेळ द्या, तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या. नंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. ह्या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू कर होतात. लक्षात ठेवा, स्कॅम अलर्ट पण लक्षात ठेवा. माझ्याकडे क कुठलेही मी कसल्या प्रकारचीही पेड सर्व्हिसेस चालवत नाही. मी कोणाचे पोर्टफोलिओ मॅनेज करत नाही. मी कोणाला टिप्स किंवा ॲडवाईस देत नाही. एक मात्र एक फ्री गोष्ट जी चालवतो ती आहे आपली वेबिनार सिरीज. तर वेबिनार सिरीज जॉईन करून शिकून घ्या. ओके, इन फ्युचर कधी क्लासेस, पेड क्लासेस सुरू केले तर तुम्हाला सांगेनच, पण सध्या तरी काही पण पेड गोष्टी माझ्याकडे नाही आहेत. ऑलराईट, चला आपण व्हिडिओची पण सुरुवात करूया. ज्यांनी पण नाही जॉईन केलं असेल पहिले व्हिडिओ पॉज करून लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. ऑलराईट, माझी टीम तुम्हाला चोवीस तासात रिप्लाय करेल.
सर्वात पहिला कलर. मला माहिती नाही तुम्हाला कुठला कलर आवडतो, पण मला लाल रंग खूप आवडतो. माझी मर्सिडीज लाल रंगाची आहे, माझी मारुती स्विफ्ट लाल रंगाची आहे, मला मोस्टली माझे कपडे टी शर्ट पण लाल रंगाचे आहे. ओके, महत्वाचं म्हणजे आपण जर बघायला गेलो की लहान बाळाला पण जर बघितलं तर नॉर्मली त्यांना भडक रंग खूप आवडतात. आणि म्हणून जेव्हा आपण मार्केटमध्ये ट्रेडिंग करतो, जेव्हा आपल्याकडे ते स्क्रीन्स असतात ना, flickering flickering red green red green red green continuous flash करत असतात, काही ना काही न्यूज फ्लॅशेस पाहिजे असतात. आणि आपण इव्हन पिक्चरमध्ये पण बघतो की अरे कुठले ट्रेडर बसलेला आहे आणि असं एकदम चमकी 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 स्क्रीनवरच्या समोर बसलेला असतो. सेम थिंग तुम्ही कुठे लास वेगस या कुठे अशा कसिनो टाईपमध्ये गेला तिकडे पण लाईट्स अशा दिसतात की झगमग झगमग लाईट्स असतात. का? कारण आपल्या ब्रेनला ते मोटिवेट करतात, इन्स्टिगेट करतात की जुगार कर तू, तुला ऍक्शन घ्यायचं आहे आता. आणि त्याच्यामुळे आपण मोर ट्रेडिंग करतो. म्हणजे सर्वात पहिली गोष्ट तर ट्रेडिंग मधला रंग बेरंग करून टाका. फक्त ट्रेडिंग करत असाल, कुठली इंट्राडे करत असाल, स्विंग ट्रेडिंग करत असाल, चार्ट्सला फक्त बघा. बाकीचे फ्लिकर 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 होणाऱ्या ज्या गोष्टी जर तुमच्याकडे असतील आजूबाजूला चमकी देणाऱ्या, ग्लिटर ग्लिमर ट्रेडिंग स्क्रीनवरची काढून टाका. मग बघा रिझल्ट कसा येतो. ऍक्शन आपले डोकं शांतपणे घेतं. सेकंड गोष्ट, मी बऱ्याच लोकांना बघितलेलं आहे, इव्हन पर्सनली पण मी हे बघितलेलं आहे की मला एकाच ह्या एक्झॅक्ट भावाला एकशे दोन रुपयाला म्हणजे एकशे दोन रुपयालाच मला शेअर आला तरच मी बाय करणार. म्हणजे करंटली लेट्स शेअर एकशे वीस ला ट्रेड करतोय, एकशे वीस वरनं एकशे दोन ला आला तरच मी बाय करणार. पण काय होतं माहितीये का, खरं मार्केट कंडिशन म्हणजे आपण अनालिसिस करतो की एकशे दोन सपोर्ट लेवल दिसतोय मला, पण जेव्हा शेअर खाली येतो ते बऱ्याच लोकांना माहिती आहे की हा एकशे दोन सपोर्ट लेवल आहे, पण ऍक्च्युली एकशे तीन लाच तो घेऊन पळून जातो किंवा एकशे तीन ला येतो आणि मग वरती एकशे तीन रुपये पन्नास पैसे होतो.
तेव्हा म्हणतो अरे जाऊन दे जरा, मी वेट करतो, ऑलमोस्ट दीड रुपया जवळ आलेला माझ्याकडे, मी तेव्हा दीड रुपयाकडे आला की बरोबर मी घेईन. पण तो येत नाही. नंतर मार्केट पळतं आणि मार्केट पळायला लागले, एकशे पाच एकशे सात झाले तर ट्रेन सुटायला लागलेली आहे. तेव्हा बरोबर आपण जो एकशे दोन ला घेणार होतो तो एकशे तीन ला अवेलेबल होता, पण फायनली आपण जाऊन घेतलं एकशे सात ला, कारण आपण मार्केटमध्ये परफेक्शन करायला बघतो. मार्केटमध्ये परफेक्शन चालत नाही. मार्केट हे शुअरिटी नाहीये, मार्केटमध्ये सगळं प्रोबॅबिलिटी बेस आहे. म्हणून तुम्हाला बाईंग किंवा सेलिंग करायची असेल, हे काय दिसतंय, रेंज, रेंजमध्ये करायची, बाईंग पण रेंजमध्ये करायची, सेलिंग पण रेंजमध्ये करायची, एक्झॅक्ट आकडे ठेवायचे नाही. Let's say मला एकशे दोन ला माझा टेक्निकल अनालिसिस दिसतंय, मी म्हणेन एक टू पर्सेंटचं व्हेरिएशन ठेवेन, एकशे चार ते शंभर, एकशे दोन मला अनालिसिस आली, पण एकशे चार ते शंभर हा माझा झोन असणार आहे, बाय झोन असणार आहे. त्याच्यामध्ये आला की मग मी बाय करायला सुरू करणार. सो कधी पण रेंजेस फाइंड करा की ही रेंज आहे जिकडे शेअर आला तर मी बाय करेन, ही रेंज आहे जिकडे शेअर वर गेला की मी सेल करेन. परफेक्शनिझम वरती जाऊ नका. पण बरेच लोक करायला बघतात. माझ्या पण माझा पण एक मित्र आहे जो पर्सनली परफेक्शन करायला बघतो, पण बरोबर मी त्याच्या त्याच्यापेक्षा जास्त पैसे कमवलेले बरेचदा, कारण त्यांनी तो चान्स मिस केलेला फक्त आठ आण्या आणि चार आण्याच्या डिफरन्ससाठी. रेंजेस मध्ये ट्रेड करा. नेक्स्ट आहे ते म्हणजे खूप महत्वाची गोष्ट आहे, स्पेशली जर कोण ऑप्शन ट्रेडिंग करत असेल किंवा इव्हन इंट्राडे किंवा कॅश मार्केटमध्ये ट्रेडिंग करत असेल, कृपया करून मार्केट ऑर्डर्स टाकणं अवॉइड करा जेवढं होईल तेवढं. कारण ह्याच्याने काय होतं माहिती मित्रांनो, आपली जी प्राइस असते, let's say again me price देतो एकशे दहा रुपये मला बाय करायचं असेल, ऑलराईट, आणि कधी कधी सडनली आपण जेव्हा मारणार असतो, कारण आपण let's say आपण एक ब्रेकआउट ट्रेड करतोय, ऑलराईट, एका रेंज मधनं शेअर बाहेर पडतोय आणि मला एकशे दहाला मला एंट्री घ्यायची आहे आणि एकशे दहाच्या रेंजमध्ये अजूनही हजारो ट्रेडर्स घुसणार आहे आणि आपण मार्केट ऑर्डर मारली तो झपकरून ती कॅन्डल अशी वर बनते, राईट, अशी बघितली असेल तुम्ही बरेचदा, झपकन अशी कॅन्डल वर बनते आणि त्याच्यानंतर काय होतं, सडनली ती कॅन्डल खाली यायला लागते आणि आपली एक्झिक्युशन कुठे, इकडे जी आपली एकशे दहाला व्हायची असेल एक्झिक्युशन ते एकशे पंधराला होते, कारण आपण मार्केट ऑर्डर दिलेली असते. आपल्याला वाटतं की अरे एकशे दहा जाऊन जाऊन किती जाईल, एकशे दहा एकशे अकरा होईल, पण असं होत नाही, कारण सगळे पण सगळ्यांचे ऑर्डर्स घुसलेले असतात आणि बरोबर एकशे दहाच्या ब्रेकआउट लेवलला सगळे घुसतात आणि जर मार्केट ऑर्डर टाकली तर प्रॉब्लेम होतो आणि त्यांना झपकन नेक्स्ट कॅन्डल खाली येतेच, बरेचदा बघितलं. सो त्यामुळे जरी आपल्याला ट्रिगर ऑर्डर जरी लावायचे असेल तरी ते लिमिट ट्रिगर लावणं गरजेचं आहे की बाबा एकशे दहाचा ट्रिगर झाला, मी मॅक्सिमम एकशे अकरा पर्यंत बाय करेन. खूप महत्वाची गोष्ट आहे. सेम थिंग सेलिंगला पण लिमिट ऑर्डरचा वापर. आजच्या तारखेला असे पण ऑर्डर्स निघाले ते वर्ष वर्षभर सिस्टम मध्ये राहतात. जीटीटी ऑर्डर्स म्हणतात, गुड टिल ट्रिगर त्याला म्हणतात. हे good till trigger and order buy केल्यावर तुम्ही टाकून ठेवा, जेव्हा येईल ट्रिगर तेव्हा येईल आणि तो पण त्याचे रेंज आपल्याला डिफाईन करा की मला एकशे वीस ला आला ट्रिगर तर एकशे एकोणीस पर्यंत मी विकणार.
अशीच मोठे लोक करतात. आपण का विचार करायला तुम्ही परफेक्ट मला मार्केट एंट्री मारतोय, इकडे मार्केट एंट्री मारतोय आणि त्याच्यामध्येच बरेचसे आपले आपण दुसरे विचार करणार, अरे माझा खर्च, ब्रोकरेजचा खर्च किती निघतोय. हे करा, ब्रोकरेजचा खर्च सोडून द्या, ह्याच्यामध्ये किती पैसे वाचतात तुम्हाला माहिती नाहीये. लिमिट ऑर्डरचा वापर कृपया करून सर्वांनी करायला सुरू करा. ओके, नंतर नेक्स्ट आहे म्हणजे टाइम फ्रेम. आता आपल्या डोक्याला बघा, ट्रेडिंग परत सायकॉलॉजी महत्वाची, हा व्हिडिओ सायकॉलॉजीवरचाच आहे. सो ट्रेडिंग मध्ये जेवढी छोटी टाइम फ्रेम तेवढा जास्त आवाज. वन मिनिट चार्टवरती सर्वात जास्त आवाज असतो, फिफ्टीन मिनिट चार्टवरती जरा कमी आवाज असतो, म्हणजे कॅन्डल जरा हळूहळू मूव्ह होतात. ओके, आवरली चार्टवरती अजून स्लो, डेली चार्टवरती अजून कमी. तो जेवढं हायर टाइम फ्रेम तेवढं चांगलं. इंट्राडे ट्रेडिंग मध्ये पण जे जर माझा तुम्ही जर इंट्राडे ट्रेडिंगचे पण काही व्हिडिओ मी टाकलेले आहेत जिकडे मी वन मिनिट वरती ट्रेडिंग केलेली आहे, पण लक्षात ठेवा वन मिनिट वरती जेव्हा पण मी ट्रेड करतो, तुम्हाला दाखवण्याच्या हिशोबाने स्कॅल्पिंग करतो, मी पंधरा ते वीस मिनिटाच्या वरती ट्रेडिंग करत नाही, कारण आपल्या डोक्याची दही पाणी एक पंधरा ते वीस मिनिटांनी व्हायला लागते. कारण आपल्या डोक्यामध्ये मजा वाटते करताना, खूप मजा येते मला पण. तुम्ही बघितलं असेल माझी व्हिडिओ, डेफिनेटली तुम्हाला कळेल मला मला मजा खूप येते त्याच्यामध्ये करायला. पंचवीस क्वांटिटी भले बँक निफ्टी ट्रेड करतो, फुल धमालच्या हिशोबाने करतो मी, पण एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर डोकं गरम व्हायला, लिटरली जर डोक्यावरती हात ठेवला ना, डोकं गरम व्हायला लागतं. कारण काय की आपले डिसिजन्स फास्ट घ्यायचे असतात, इमोशन्स पण, अरे अरे पैसा बनतोय बनतोय बनतोय, आपण खुश होतो, सडनली अरे पैसा खाली जातो खाली खाली. तर इमोशन जे रोलर कोस्टर जो अप अँड डाऊन होतो, ह्याच्यामुळे ग्रीड, फिअर सगळं सगळं एकदम चार पाच इमोशन एवढं होतं की आपलं डोकं म्हणतं की बाबा बाबा महेश काहीतरी एक नीट नीट विचार कर, हसू की रडू पहिले सांग. सो इव्हन जरी छोट्या टाइम फ्रेम मध्ये केलं तर आपलं काम तेवढं छोटं असणं गरजेचं आहे. पंधरा मिनिटात संपलं पाहिजे ते काम. मोठ्या टाइम फ्रेम वरती केला तर बराच वेळ केला तरी काय प्रॉब्लेम नाही, अजून मोठ्या टाइम फ्रेम वरती केला तर अजून कमी. सो जेवढ्या मोठ्या टाइम फ्रेम वरती काम करता येईल तेवढं आपलं नॉलेज जे आहे मित्रांनो अजून वाढत जातं. नेक्स्ट पॉइंट आहे स्टॉप लॉसेस. लोक काय करतात माहितीये काय, पहिले तर एवढे घाबरून ट्रेडिंग करतात की स्टॉप लॉसेस एकदम जवळ ठेवून टाकतात. माझं तर असं म्हणणं आहे की जर आपण एका चांगल्या क्वालिटीच्या स्टॉकमध्ये जर आपण काम करत असू तर स्टॉप लॉसेस पण ठेवणं गरजेची नाहीये. ते म्हणाले महेश जगभर तर शिकवतो स्टॉप लॉस लावा, स्टॉप लॉस लावा. अहो स्टॉप लॉस कुठे लावायचा ते पण माहिती पाहिजे, राईट? महत्वाचं म्हणजे पहिली गोष्ट तर जर आपण इंट्राडे, एफ एन ओ किंवा कुठल्याही प्रकारची लेव्हरेज ट्रेडिंग जर करत असू तर ऑफकोर्स स्टॉप लॉसेस असणं गरजेचं आहे. पण अगेन ते स्टॉप लॉसेस पण क्रिटिकल स्विंग लेवलच्या वरती असणं गरजेचं आहे.
किंवा वाईड असणं गरजेचं आहे. असं नाही की मी शंभरला एंट्री घेतली आणि माझा स्टॉप लॉस एकशे एक असेल. शंभरला एंट्री आहे पण प्रिव्हियसली कुठून जाऊन त्यांनी टर्न मारलेला आहे, तर एकशे पाचला शंभरला जाऊन एकशे पाचला जाऊन परत एकशे दोनला आलाय, तर एकशे पाचच्या वरती स्टॉप लॉस असणं गरजेचं आहे शंभरला ट्रेड मारताना. तर मग तो एक परफेक्ट स्टॉप लॉस बनून येतो. सो वाईड स्टॉप लॉसेस ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला भीती वाटत नाही की आपल्याला माहिती आहे की मी शंभरला एंट्री घेतली आहे, शॉर्ट पोझिशन क्रिएट केलेली आहे इन this केस मार्केटमध्ये किंवा लॉंग पोझिशन क्रिएट केलेली मार्केटमध्ये, ऍटलीस्ट माझा स्टॉप लॉस आहे पाच ते सहा टक्के डाऊन आहे, कारण माझा टार्गेट जो आहे रिस्कच्या अगेन्स्ट रिवॉर्ड जो आहे बारा टक्के तेरा टक्के. सो रिवॉर्डला बघून पण आपले स्टॉप लॉसेस आपण वाईड ठेवू शकतो, पण आयडियली स्टॉप लॉसेस वाईड असणं गरजेचं आहे. हजार रुपये प्रॉफिट असेल, शंभरचा स्टॉप लॉस ठेवला तर कंटिन्यू स्टॉप लॉस हिट होणार आणि मग डोक्याचं दही पाणी होणार, मला काय ट्रेडिंग सगळं बंद करून बाहेर पडा. ओके, नेक्स्ट पॉइंट आहे अगेन की मोठ्या अमाऊंटनी ट्रेडिंग कोणी सांगितली सुरू करायला? इनिशियल ट्रेडिंग जेव्हा आपल्याला कॉन्फिडन्स नाही आहे, जेव्हा आपल्याला भीती असते, तर छोट्या अमाऊंटनी ट्रेडिंग सुरू करायची. टेस्ट कॅपिटल, नो मॅटर तुमच्याकडे दहा लाख रुपये आहेत, दहा लाख रुपये जरी असतील तरी पण मग तुम्हाला जर निफ्टी बँक निफ्टीमध्ये ट्रेड करायचे असेल, दहा हजारनी पहिले सुरू करा, एक लॉटनी ट्रेड करा, बघा की आपले इमोशन्स तुम्हाला कंट्रोल करता येत आहेत की नाही, बघा की प्रॉफिट होतोय की नाही, बघा की तुम्ही जी प्रोसेस क्रिएट करताय ती बरोबर चालली आहे की नाही. आणि सेकंडली, जेव्हा आपण आपल्याकडे दहा लाख आपल्या खिशात असतात आणि जेव्हा आपण पंचवीस क्वांटिटी ट्रेड करतो, तर माझं पण जे मी पंचवीस क्वांटिटी ट्रेडिंग करून बरेच दाखवतो मी तुम्हाला, जर मी हे पंचवीसशे पंचवीसशे क्वांटिटी केले ना, मे बी ते लॉसेस पण होते. कारण मला माहिती आहे की मला टेन्शन घेऊन करत नाहीये, कारण मला लॉस झाला तरी किती लॉस होईल, हजार रुपयाचा ना, हजार रुपयाने की माझं आयुष्य बदलणार आहे का? प्रॉफिट झाला तरी तुम्हाला दाखवायला मला दोन हजार रुपये प्रॉफिट दाखवतो मी कसं ऍक्च्युअल, म्हणजे ऍक्च्युअल माझे इमोशन्सला मी साईडला काढून त्याच्यामध्ये मी ट्रेडिंग करतो with proper reasoning. Same thing माझ्या कॅश मार्केटचे पण मी स्विंग ट्रेडिंगमध्ये जे पैसे कमवले, ज्या चाळीस लाख रुपयाचे कमवले त्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये पण सेम थिंग, छोट्या प्रॉफिट छोट्या कॅपिटलनी काम केल्यामुळे okay, per trade maybe lakh रुपये, दोन लाख रुपये, तीन लाख रुपये, पाच लाख रुपये जे काय लावून त्याची रिस्क व्यवस्थित मॅनेज करून, सिन्स ओव्हरऑल माझा फोकस होता एक लाख रुपये लावले, एक लाख रुपये जाऊन जाऊन वर खाली किती होतील, वीस हजार खाली वीस हजार वरती, त्याच्याने माझं आयुष्य बदलणार आहे का, नाहीये, राईट. सो पण प्रत्येक वेळी ते एक लाख रुपये लावून वीस हजार प्रॉफिट, वीस हजार प्रॉफिट, दहा हजार प्रॉफिट, वीस हजार प्रॉफिट असं ऍड होत जातो, ती मग ती मोठी अमाऊंट एक चाळीस लाखाची बनून जाते. सो छोट्या पोझिशन या, कोणी सांगितलं एका ट्रेडमध्ये आपल्याला अमीर बनायचं नाहीये, शंभर ट्रेड मारा, एका ट्रेडमध्ये अमीर, एका ट्रेडमध्ये आपल्याला अपेक्षा असेल की दहा लाख रुपये कमवावे, मी तर म्हणे शंभर ट्रेड मारून दहा दहा हजार रुपये कमवून ओव्हरऑल आपण दहा लाख रुपये कमवू, कारण मार्केट तेवढे अपॉर्च्युनिटी देते अभ्यास जर नीट केला तर.
सो हा एक महत्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, सातवा पॉईंट की सहावा पॉईंट की कृपया करून तुम्ही तुमचे जे ट्रेड जे तुम्ही घेतात आहे, जे क्वांटिटीज इनिशियल लेवलला कमीनी सुरू करा. मी सुरुवात केलेली होती लिटरली पाच हजार रुपयापासून सुरू केली होती, पाच हजार रुपयापासून. आजच्या समोर रिसेंटली मी एक मोठासा ट्रेड कंप्लीट केला, पन्नास लाख रुपये कॅपिटलवरती जवळजवळ एक सहा ते सात लाख रुपयाचा प्रॉफिट बनलेला होता. सो तिथपर्यंत पोहोचलेलो आहे आता मी. पण हे स्लोली स्टेडीली ही प्रोसेस करायची, कॅपिटल वाढवायची. पण इनिशियली जर भीती वाटत असेल तर छोट्या कॅपिटलने काम करा. आणि स्टॉप लॉस जर वाईट असतील तर छोट्या कॅपिटलचे स्टॉप लॉसचे पण जास्त काही टेन्शन आपल्याला येणार नाही. मेन डोक्याला शांत ठेवायचं आहे. जर डोक्याला शांत ठेवलं तर ट्रेडिंग जबरदस्त युटर्न मारेल. लास्ट पॉईंट खूप महत्वाची गोष्ट आहे. आता आपल्याला समजा तुम्ही जॉब इंटरव्ह्यूला जात असाल, ओके, पटकन खूपच कमी नशीबवान आहे ज्यांना कॅम्पस प्लेसमेंट पाहिजे तशी भेटते. अरे मला एक दहा लाखाचं पॅकेज भेटलं, पाच लाखाचं पॅकेज भेटलं. नाहीतर आपण बऱ्याच लोकांची कहाणी अशीच ऐकतो ना, अरे मी वीस ठिकाणी गेलो, नंतर मी एकविसव्या ठिकाणी मला जॉब लागला. आता तो एकविसव्या ठिकाणी पण जॉब का लागला? कारण जे वीस ठिकाणी जे रिजेक्शन आलेलं होतं ते रिजेक्शन मधनं त्याला शिकायला भेटलं त्या व्यक्तीला की मी काय चुकत होतो, माझी बॉडी लँग्वेज कशी होती, माझी टाय मी नीट घातली नव्हती किंवा what ever जे काय x Y Z. Same thing इकडे शेअर मार्केटमध्ये जर आपल्याला सुरुवातच आपली प्रॉफिटनी झाली, अहो पण प्रॉफिट का होतं ते तर समजणं गरजेचं आहे ना. प्रॉफिट का होतं हे समजायचं असेल तर पहिलं लॉस करणं गरजेचं आहे. तर सुरुवातीचे जे आपण आपले छोट्या कॅपिटलवरती जे लॉसेस होतील ते ऍक्च्युली लर्निंगचे लॉसेस आहेत. सो ते लॉसेस मधून शिका की का लॉस झाला, मी माझ्या टेक्निकल एंट्री प्रमाणे ट्रेड घेतला का, ओके, किंवा मी माझे फंडामेंटल नॉलेज नीट म्हणून वापरली होती का, की मी ऍक्च्युली सगळं पण बरोबर होतं तरी पण मी डिलेड एंट्री घेतली माझ्या सायकोलॉजीमुळे, त्याच्यामुळे मी घाबरलो होतो, त्यामुळे माझा लॉस झाला. तर जे काय असेल ही जी तुमची अनालिसिस बनणार पहिले पन्नास शंभर ट्रेडची छोट्या कॅपिटलनी, त्याच्यानंतर तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की हे ह्या कारणांमुळे मला लॉसेस होत आहे आणि ह्या कारणांमुळे मला प्रॉफिट होतोय, किंवा ह्या कारणांमुळे मला लॉसेस होत आहे, सो ह्याचे एक्झॅक्टली मला ऑपोजिट केलं तर बाय डिफॉल्ट प्रॉफिट होईल. सो आपल्याला विचार करायचा आहे की बाबा लॉसेस हे ऍक्च्युली लर्निंगच्या हिशोबाने घ्यायचे आहेत इनिशियल लेवलला. ऑफकोर्स पुढे पण मोठे मोठे लॉसेस होतात, चुकून होतात किंवा काही पण कारणाने होतात, मलाही अजूनही लॉसेस होतात, पण मला हे कळतं की प्रत्येक लॉस हे माझा लर्निंग लेसन्स आहे, ते मी मार्केटला फी देतोय, ते लॉसेसला मी डॉक्युमेंट करून मी लिहितो की का हे लॉसेस झाले, सायकोलॉजी इश्यू काय होता का, येस, तर मग त्याला मग करेक्ट करायचं. सो म्हणून जे पण ट्रेडर म्हणतात की मला आयुष्यात एक पण लॉस झाला नाहीये, तर ऍक्च्युली काही ट्रेडर शिकलाच नाही, कारण त्याला माहितीच नाही प्रॉफिट कशामुळे प्रॉफिट तो झालेला आहे.
ऑलराईट मित्रांनो, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. परत सांगतो, ह्या सगळ्या गोष्टी, या सातीच्या साती गोष्टी तुम्ही ह्याच्यामध्ये काही ना काही गोष्टी अंमलबजावणी करायचा प्रयत्न करा, तुम्हाला आयडिया येऊन जाईल. जस्ट टू रिकॅप अगेन, स्क्रीनवरचे फ्लिकरिंग जेवढं कमी होईल, हिरवं काळ हिरवं हिरवं लाल हिरवं राहील, जेवढं कमी करता येईल तेवढं कमी करा. सेकंड गोष्ट म्हणजे परफेक्ट एंट्रीज घेऊ नका, प्राइस रेंजेस मध्ये एंट्री घ्या. थर्ड म्हणजे higher time frame, sorry third म्हणजे मार्केटमध्ये लिमिट ऑर्डरचा वापर करा. ओके, मार्केट ऑर्डर्स नुसतं टाकू नका, कारण चुकीचे एक्झिक्युशन भेटू शकतात. फोर्थ म्हणजे हायर टाइम फ्रेम्स मध्ये काम करण्याचा प्रयत्न करा. जेवढा हायर टाइम फ्रेम तेवढे चांगलं आहे. ऑफकोर्स थ्रिल लेवल कमी जातो, कारण इन this केस माझा बघायला स्विंग ट्रेडिंग मध्ये मी मुश्किलने तीन महिन्यातून चांगले मोठे ट्रेड्स मी एक दोन तीन महिन्यातून एकदा किंवा दोनदा मारतो. हायर टाइम फ्रेम्स मध्ये कमी मिळतात ऑपॉर्च्युनिटी, पण मोठा पैसा बनतो, बिना टेन्शनचा पैसा बनतो. नंतर त्याच्यानंतर स्टॉप लॉसेस वाईट ठेवा किंवा स्टॉप लॉसेस ठेवूच नका. जर मोठ्या कंपनीजमध्ये जे कधी शून्याला जाणार नाही, टीसीएस इन्फोसिस सारख्या कंपनीमध्ये आपण जर आपण डिलिव्हरी बेस काम करत असू तर. ओके, नंतर छोट मोठ्या अमाऊंटने काम करू नका, इनिशियल लेवलला छोट्या अमाऊंटने काम करा. भले नो मॅटर तुमचं पाच लाख दहा लाख तुमच्या खिशात असेल, पहिले चेक करा पाच हजार दहा हजार रुपये लावून की तुम्हाला सायकोलॉजिकली तुम्हाला मार्केटचा प्रेशर हँडल करता येत आहे का, आणि मग ते एकदा स्वीट कम्फर्ट झोन भेटला की मग काम करा. आणि फायनली अँड लास्टली स्वतःच्या लॉसेसमधनं शिका. लॉसेसमधनं शिकलं नाही तर प्रॉफिट का होतंय हे अजिबात तुम्हाला समजणारच नाही. मित्रांनो, परत जाता जाता ज्याला पण शेअर मार्केट शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये माझ्यासारख्या एका प्रॅक्टिकल अँड प्रॉफिटेबल ट्रेडरकडनं फ्री वेबिनार सिरीजच्या बॅचेसचे लिंक डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेले आहेत. कृपया करून त्या लिंकमध्ये क्लिक करून डिटेल्स माझ्या टीमला आत्ताच्या पाठवून द्या.